आज आपण मोड आलेल्या कडधान्यांचे कटलेट बनवणार आहोत. हे कटलेट खायला खूपच चविष्ट, कुरकुरीत बनतात आणि त्याबरोबरच शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहेत. तर चला आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेली आहे, ज्यामध्ये घेतलेली आहे मोड आलेले शेंगदाणे, त्याबरोबरच मोड आलेली मूग. मोड आलेल्या मूग कसं तयार करायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि त्याप्रकारेच तुम्हाला सर्व साहित्यांना मोड आणता येणार. हे चणे आहेत, त्याचबरोबर ही आहे मटकी आणि सर्व साहित्यांना मोड छान आलेली आहे. त्याबरोबरच इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचबरोबर थोडंसं अद्रक, कोथिंबीर, इथे जिरा घेतलेला आहे आणि लसूण. त्याबरोबरच इथे मी काही कांदे कापून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही दोन ते तीन कांदे कापून घेऊ शकता तुम्ही मीडियम साईजचे. आता आपण या सर्वांना वाटून घेऊया. तर त्यासाठी मी इथे मोठा मिक्सरचा जार घेतलेली आहे, ज्यामध्ये सर्व ॲडजस्ट होणार. तर इथे सर्वात आधी मी मोड आलेले शेंगदाणे टाकलेले आहे, त्याचबरोबर मोड आलेले इथे मूंग टाकत आहे आणि इथे मी टाकलेली आहे मोड आलेले मटकी आणि इथे आता आपल्याला हे मोड आलेले चणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत. त्याबरोबरच कांदे टाकून घ्यायचे आहेत आणि इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत हे सर्व साहित्य, लसूण, जिरा, मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. आता यांचं एक वाटण तयार करून घेऊया. तर बघू शकता या प्रकारे दरदरा वाटण तयार करून घ्यायचं आहे, अगदी बारीक पेस्ट नाही करायचं आहे, नाहीतर काहीच चव येणार नाही. म्हणजे या प्रकारे दरदरा वाटण तयार करून घ्या. आता आपण हा वाटण एका वाट्यात काढून घेऊया. तर मी इथे एक मोठा वाटा घेतलेली आहे, ज्यामध्ये हा काढून घेत आहे. सर्व वाटण आपल्याला या मोठ्या वाट्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारेच वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना पाणी वगैरे अजिबात टाकू नका, पाण्याचा वापर आपल्याला इथे अजिबात करायचा नाही आहे. तर आता बघू शकता मी इथे सर्व काढून घेतलेलं आहे वाटण. आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. बेसन आपल्याला बाइंडिंगसाठी टाकायचं आहे. मी ते दोन चमच बेसन टाकलेली आहे नाश्त्याच्या चमच्याने. त्याचबरोबर थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी ते अर्धा चमच मीठ टाकत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की ते बाय बेसन टाकण्याची थोडी आवश्यकता आहे तर तुम्ही थोडंसं बेसन आणखीन टाकू शकता. अगदी जास्त बेसन टाकायचं नाही, दोन ते तीन चमच बेसन टाकायचं आहे. आणि आता बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता कटलेट कसं बनवायचं तर हाताला थोडं पाणी लावून घ्यायचा, त्यानंतर हा वाटण घ्यायचा आणि या प्रकारे असं कटलेट तयार करायचा. बघू शकता तुम्ही या प्रकारे आपल्याला कटलेट तयार करून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला बाजूला ठेवूया आणि सर्वात आधी तावा गरम करून घेऊया. तर तावा गरम झालेला आहे. आता आपण या ताव्यावर तेल टाकून तेल पण छान असं गरम होऊ देऊया आणि तेलाचं प्रमाण खूप कमी वापरायचं आहे, कारण आपण हे पौष्टिक कटलेट बनवत आहोत, त्यामुळे तेल जास्त वापरू नका. तेलाचं प्रमाण खूप कमी वापरा. ताव्याला तेल लावून तुम्ही हा तेल काढून पण घेऊ शकता.
जास्त तेलाची आवश्यकता नाही आहे इथे. तर आता आपण इथे कटलेट टाकून घेऊया. तर ज्या प्रकारे मी बनवायला सांगितले त्याच प्रकारे बनवून आपल्याला एक एक करून इथे कटलेट टाकून घ्यायचे आहेत. तर मी इथे एक कटलेट टाकलेली आहे. आता आपण दुसरा कटलेट बनवून तो पण कटलेट इथे टाकून घेऊया. तर बघू शकता हा दुसरा कटलेट पण मी इथे टाकलेली आहे. तर याच प्रकारे आता आपल्याला सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहेत आणि इथे टाकून घ्यायचे आहेत. तव्यावर जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे कटलेट आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर ते टाकलेली आहे कटलेट. याच प्रकारे सर्व कटलेट बनवून घेऊया. तर बघू शकता तव्यावर ॲडजस्ट होणार एवढे कटलेट मी बनवून या तव्यावर टाकलेली आहे. तेल सर्व कटलेटना लागलं पाहिजे, म्हणजे चिपकले नाही पाहिजे याची दक्षता घ्या. काही वेळानंतर बघू शकता हे कटलेट एका बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना पलटून घेऊया. तर मी इथे खूपच कमी तेलाचा वापर केलेली आहे. फ्राय केला तर तेल जास्त लागतो आणि ते पौष्टिक बनत नाही. तेल जास्त म्हणजे पौष्टिक त्याच्यामध्ये काही राहतच नाही. त्यामुळे मी ते तव्यावरच हे कटलेट बनवून घेत आहे आणि खूप कमी तेल म्हणजे दोन चमचे तेलाचा वापर केलेली आहे फक्त. आता मी हे सर्व कटलेट पलटून घेत आहे आणि आपल्याला याच प्रकारे अलटून पलटून हे कटलेट छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. क्रिस्पी होईपर्यंत, छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि स्लो गॅसवरच आपल्याला हे कटलेट फ्राय करायचे आहेत. फुल गॅस अजिबात करू नका, नाहीतर काय होणार की हे बाहेरून जळणार आणि आतमधून शिजणार नाही. त्यामुळे स्लो गॅसवरच दहा पंधरा मिनिटांमध्ये हे कटलेट बनवून तयार होतात. काही वेळानंतर बघू शकता हे कटलेट छान असे दोन्ही बाजूने फ्राय झालेले आहेत. स्लो गॅसवरच मी पंधरा मिनटं फ्राय करून घेतलेली आहे आणि दोन्ही बाजूने छान असे फ्राय झालेले आहेत, आतमधून पण शिजलेले आहेत. आणि तेल बघा किती कमी तेलाचा वापर केलेली आहे मी, अजिबात परत तेल टाकलेली नाही आहे. जो पहिले दोन चमच टाकलेला होता त्याच तेलामध्ये मी हे कटलेट बनवून घेतलेली आहे. आता मी हे एक एक करून सर्व कटलेट या चालणीमध्ये काढून घेत आहे. म्हणजे जो असणार तेल तो सुद्धा निघून जाणार. तसं तर यामध्ये तेल अजिबात राहत नाही, म्हणजे हे कटलेट तेल धरून राहत नाही. तर आता मी इथे कटलेट काढून घेतलेली आहे. याच प्रकारे आपल्याला सर्व कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे मी जे बाकी होते ते कटलेट बनवायला ठेवलेली आहे आणि हे आधी बनवलेले कटलेट आहेत. आता यामधला मी तुम्हाला एक कटलेट तोडून दाखवते की आतमधून शिजला की नाही. आणि बघू शकता किती छान असं शिजलेला आहे. खूपच छान हा कटलेट आतमधून शिजलेला आहे, अजिबात कच्चा नाही आहे. खूपच सोपी रेसिपी आहे. तुम्ही या कटलेटसोबत कोणतीही चटणी बनवून खाऊ शकता किंवा कांदे टमाटरांसोबत खाल्लात तरी चालेल. खूपच चविष्ट बनतात, छान असे कुरकुरीत बनतात, शरीरासाठी सुद्धा पौष्टिक आहे. तुम्ही पण एकदा तरी हे कटलेट नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.